देवाच्या दारात न्याय नसतो असं होणार नाही, उशिरा का होईना पण न्याय हा मिळतोच. भले भले लोक Walmik Karadला घाबरायचे, Walmik Karadचं कुणीच काही वाकडं करू शकत नाही असं सांगायचे. आका सगळ्यांचा बाप आहे, आका सगळ्यांना बोटावर फिरवतो असंही सांगायचे. तोच Walmik Karad आज गुंतलाय, तो कायमचाच गुंतलाय. नेमकं काय घडलं आणि कसं घडलं हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. तर बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात तेरावी सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये आरोप निश्चित केले तर शिक्षा सुनावण्यासाठी आणि आरोपींचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी न्यायालयाने आठ जानेवारी रोजी पुढील सुनावणी करणार असल्याचं सांगितलं. तर कोर्टामध्ये काय घडलं ते बघूया, कारण कोर्टाने डीएमला सुद्धा एक मेसेज दिलाय. एस I टीच्या रिमांड रिपोर्टनुसार sudharshan ghule, Walmik Karad आणि विष्णू साठे यांनी अवादाच्या कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांना धमकावूनही कंपनीने त्यांना खंडणी दिली नव्हती. अवादा कंपनीची बाजू घेत संतोष देशमुखांनी sudharshan ghuleला आव्हान दिलं होतं आणि याचमुळे sudharshan ghule याला सहा डिसेंबरला मारहाण झाली. खंडणीला अडथळा ठरले म्हणून Walmik Karad आणि इतर आरोपींनी संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला. ही केस होती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बीड जिल्ह्यातली. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांना sudharshan ghule, Jairam Sathe, Krishna Andhale, Pratik Ghule, Sudhir Sangle, Mahesh Kedar या सहा आरोपींनी टाकळी शिवारामध्ये नेलं, तिथे मारहाण केली. पण रहदारीचा रस्ता असल्याने त्या ठिकाणापासून एका बाजूला आरोपी sudharshan ghuleचं शेत होतं. त्या ठिकाणी नेऊन अत्यंत क्रूरपणे आरोपी sudharshan ghule आणि त्याच्या साथीदारांकडून फायटर गॅस पाईप आणि काठीने संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आली. जयराम साठे यांनी व्हॉट्सअपवरील मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीच्या अगोदरचा व्हिडिओ देखील दाखवल्याची माहिती समोर आली. मृतदेहावर लघुशंका करून त्याचे व्हिडिओ बनवले गेले. विशेष म्हणजे त्याच दिवशी प्रतीक घुलेची एक जुनी पोस्ट व्हायरल झाली. ती म्हणजे नाव खराब केल्याने नाव संपत नसतंय, भुरट्या बाप हा बापच असतो, सुदर्शन भैया घुले हॅशटॅग विरोधकांचा बाप, बाप वाल्मिकांना. विशेष म्हणजे पोस्टमध्ये दाखवलेली झिरो ही संख्या आणि नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुखांचे अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेल्या स्कॉर्पिओचा क्रमांक हा ट्रिपल थ्रीच होता. पोलिसांनी आरोपाचे चक्र फिरवत जयराम साठे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू साठे या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र मुख्य आरोपी फरार होते. आरोपींच्या यादीत मुख्य आरोपी म्हणून Walmik Karad आणि धनंजय मुंडे यांची नाव समाविष्ट करण्यात यावी यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी आणि देशमुख कुटुंबियाने आक्रमकपणे रस्त्यावर उतरून मागणी केली होती.
अखेरीस Walmik Karad याचं नाव त्यात ॲड झालं, पण तो फरार असल्यानं बीड पोलीस आणि सीआयडीच्या नऊ पथकामधील एकशे पन्नास कर्मचारी रात्रंदिवस त्याची शोधाशोध करत होते, पण Walmik Karad याचा शोध लागला नाही. अखेरीस Walmik Karad ने माझा या प्रकरणाशी काही एक संबंध नाही, ज्यांनी हत्या केली आहे त्यांना फाशी द्या, माझ्यावर केवळ राजकीय द्वेषापोटी आरोप होत असल्यानं मी सगळ्या चौकशीसाठी तयार असल्याचा व्हिडिओ प्रसारित करत तेवीस दिवसानंतर पुणे सीआयडी पुढे आत्मसमर्पण केलं. बारा मार्च रोजी या प्रकरणाची पहिली सुनावणी न्यायालयात झाली, ज्यात पोलिसांनी न्यायालयात अठराशे पानांचं चार्जशीट सादर केलं. त्यात ही घटना कशी घडली, नेमके कोणते पुरावे पोलिसांच्या हाती लागले याचे तपशील दिले. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर पडसाद उमटले होते. तारखेवर तारखा पडत गेल्या, जामीन अर्ज फेटाळले गेले. पण आज झालेल्या सुनावणीत न्यायाधीशांनी सर्व आरोपींना असलेल्या गुन्ह्याबाबत माहिती दिली. या दरम्यान न्यायाधीशांनी Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Walmik Karad सह अन्य आरोपींना न्यायाधीशांनी असलेल्या गुन्ह्याबाबतची माहिती दिली. आरोप निश्चितीकरण झालं. संपूर्ण घटनाक्रम हा आरोपींना वाचून दाखवण्यात आलं. हे तुम्हाला मान्य आहे का असा प्रश्नही विचारला गेला. न्यायाधीशांच्या या प्रश्नावर Walmik Karad सह सर्व आरोपींनी आरोप मान्य नसल्याचं सांगितलं. यावेळी Walmik Karad पहिल्यांदाच न्यायालयासमोर स्वतःहून मला बोलायचं आहे, माझं म्हणणं ऐकून घेण्यात यावं अशी विनंती केली. त्यावर कोर्टाने आठ जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार असल्याचं घोषित केलंय. यावेळी Santosh Deshmukh यांचे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय की आज आरोप निश्चित केलेत. खंडणी मिळण्यास अडथळा केला म्हणून Santosh Deshmukh यांचा खून केला. पुढील सुनावणी आठ जानेवारीला होणार आहे. आजही आरोपींनी या खटल्यामध्ये डी फॉर डिले हाच फॉर्म्युला वापरला. प्रत्यक्ष पुराव्याचे काम लवकरच सुरू होईल. तीच तीच कारणे न्यायालयामध्ये मांडली जात होती. त्यामुळे न्यायालयाने आदेश करावा अशी विनंती सुद्धा Santosh Deshmukh यांच्या वकिलांकडून करण्यात आली. खटला लवकरात लवकर चालवण्यास प्रयत्न केला जात आहे. लवकरच आता त्यांना न्याय मिळेल. पुढची तारीख कोर्टाने दिलेली असली तरी Walmik Karad यावर आरोप कोणते लावलेत, खंडणी सोडत तो खुनाच्या खटल्यात आहे का, हे प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. गेल्या काही दिवसांपासून कराड समर्थकांनी अण्णा लवकरच बाहेर येणार असल्याच्या पोस्ट टाकल्या होत्या. त्यात किती तथ्य होतं हे लवकरच सगळ्यांसमोर येईल. क्रूर हत्येचे बळी ठरलेले स्वर्गीय Santosh Deshmukh यांना लवकरच न्याय मिळावा हीच आता इच्छा व्यक्त केली जाते. Santosh Deshmukh यांची ज्या पद्धतीने हत्या झाली होती ती हत्या किळसवाणी होती, माणुसकीला काळीमा फासणारी होती. ती हत्या Walmik Karad यासारख्या नराधमांचा खरा चेहरा उघड पाडणारी होती. त्यामुळे याच गोष्टीतून हे कळणार आहे की न्याय खरोखरच सगळ्यांना सारखा मिळतो का?
यासाठीचीच ही सुनावणी महत्त्वाची ठरणार आहे. तर या सगळ्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.